ओतूरच्या कार्यक्रमाचं नियोजन अतिशय योग्य पद्धतीनं झालेलं आहे. संपूर्ण जुन्नर तालुका हा कार्यक्रम माझा आहे असं समजून या कार्यक्रमाचं नियोजन सुरू आहे. खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाचं संपूर्ण प्लॅनिंग छोटे माऊली महाराज यांनी केलेलं आहे. माऊली महाराज आपल्या सोबत आहेत. महाराज, काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय आणि हा तुमचा सातवा कार्यक्रम आहे, जुन्नर तालुक्यामधलं नियोजन कसं झालंय?
रामकृष्ण हरी. जगद्गुरू तुकोबारायांना वैकुंठाला जाऊन तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात आणि मग या निमित्ताने जगद्गुरू तुकाराम महाराज संस्थान देहू आणि भंडारा डोंगर देवस्थान ट्रस्ट मावळ यांनी या कार्यक्रमाचा खरा पाया घातलेला आहे. मी फक्त माध्यम आहे. आणि मग या निमित्ताने आम्ही तिघांच्या एका विचाराने गेली दोन वर्ष आम्ही हा जगद्गुरू तुकोबारायांचा तीनशे पंच्याहत्तरवा संपन्न करत आहे. सर्वप्रथम नारळ भेटलं होतं ते नाशिक जिल्ह्याला. खूप सुंदर नाशिक जिल्हा आणि कोपरगाव तालुका दोन लाख लोकांच्या उपस्थितीमध्ये तो उत्सव पार पडला. गुढीपाडव्याला दोन लाख लोकाला एवढं मोठं मांडे भोजन कुठंही झालं नसेल महाराष्ट्रात, एवढं मोठं मांडे भोजन झालं. नाशिकचा उत्सव पार पडल्यानंतर मग कोपरगाव तालुक्याला भेटला, त्याला शहापूर पंचक्रोशी म्हणतात. त्यांनी एक लाखभर लोकांच्या उपस्थितीमध्ये त्याचा सांगता समारंभ केला. खूप चांगला उत्सव केला त्यांनी. त्यानंतर तिसरं नारळ भेटलं ते सासवडकरांना, तर तिथंही आठ तालुके होते. तर आठही तालुक्याने खूप सुंदर नियोजन करून खूप सामाजिक प्रतिसाद, तिथं साधारण दीड लाख लोक याचा कार्यक्रमाचा आलेख चढताच राहिला. चौथा कार्यक्रम यावर्षी भंडाऱ्याला पार पडला. पहिल्या दिवशीपासून दोन लाख लोकांची तिथे उपस्थिती होती. खूप सुंदर, त्याला आदरणीय एकनाथ शिंदे साहेब स्वतः आले होते. स्था स्थानिक आजी माजी सगळे आमदार खासदार सर्व येऊन गेले. त्याच्यानंतर पाचवा उत्सव झाला तो सिद्धटेक गणपतीला, तिथंही आठ तालुके जोडलेले होते. खूप सुंदर, तिथंही भरपूर जनप्रतिसाद आणि सर्वांची व्यवस्थित व्यवस्था. हा सहावा उत्सव अहिल्यानगर जिल्हा आणि आष्टी तालुक्याने एकत्र येऊन पार पाडला. तिथंही सर्व समाजाचा अतिशय सुंदर प्रतिसाद. हा सहा कार्यक्रमाचा आढावा. आणि आता जो सातवा याचा सांगता समारंभ, कारण गंगा कुठंतरी समुद्रापाशी मिळून थांबते, तर हे स सच्छिष्य रूपी गंगा श्रीगुरु रूपी सागराला येऊन थांबणार आहे. आणि जगद्गुरूंचेही गुरु बाबाजी चैतन्य महाराज ओतूर येथे आहेत, तर तिथं हा सांगता समारंभ संपन्न होत आहे. सर्व तयारी संपन्न झालेली. इथंही जवळजवळ सात तालुके आहेत. सात तालुक्यातले सात तालुके सर्वप्रथम जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, पारनेर, संगमनेर आणि अकोला.
कुठले कुठले तालुके?
ओतूर क्षेत्रापासून शंभर किलोमीटरच्या अंतरातली सगळी गावं, जवळजवळ साडेसहाशे गावांनी दोनशे वाड्या या गावांना या उत्सवाला जोडण्यात आलेला आहे.
जुन्नरचे माजी आमदार स्वर्गीय वल्लभ शेठ बेनके यांचे या तालुक्यासाठी मोठं योगदान राहिलेलं आहे. त्यांच्या एका कार्यक्रमामध्ये तत्कालीन आमदार म्हणजे आता विद्यमान माजी आमदार अतुल बेनके यांनी शब्द दिला होता की उद्या मी आमदार असेल नसेल परंतु या उपक्रमाला माझं योगदान सर्वाधिक असेल, त्यांनी तो शब्द पाळलाय का?
रामकृष्ण हरी. स्वर्गीय वल्लभ शेठ बेनके यांचे सुसंस्कार नुसते तालुक्याला नाही, नुसते जिल्ह्याला नाही, राज्याला सुपरिचित आहे. ते सर्व पक्षाची माणसं त्यांच्यावर प्रेम करत होते आणि अगदी जशी खाण तशीच माती असं म्हटलं जातं. ज्या खाणीत माती असते ती त्याच खाणीतली असते. त्या न्यायाने आदरणीय माजी आमदार आमचे बंधू आदरणीय अतुल शेठ बेनके यांनी निवडणुकीच्या आधीच शब्द दिला होता की मी निवडून येवो न येवो, पण जो सात तालुके येतील आणि संपूर्ण महाराष्ट्र सर्व संस्थानं सर्व पदाधिकारी तिथं सर्वांना उन्हाळ्यात उत्सव असल्यामुळे मी सावली धरील. आणि त्यांनी ती सावली धरलेली. जवळजवळ तीस पस्तीस लाख रुपयाचा मंडप आहे, तर त्याच्यासाठी मंडपला जो निधी दिला जातो तर त्यांनी स्वतः पहिले परवा धर्मध्वजारोहण सोहळा झाला अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर आपण सर्वांनी पाहिला आहे, त्याच दिवशी त्यांनी मंडपच्या मालकाला दहा लाख रुपये पहिला हप्ता दिला आहे आणि उर्वरित हप्ता ते एक दोन दिवसात पूर्ण करणार आहेत. म्हणजे ते त्यांच्या शब्दाला जागले. आणि आजी स्टँडिंग जे आमदार आहेत आदरणीय शरद सोनवणे साहेब, तर यांनी गाड्यांचं नियोजन घेतलेलं आहे. ते गावगावच्या गाड्यां नियोजन करून भाविकांना आणतील. आता ते अजून त्यांचं नियोजन चाललेलं आहे. आणि आदरणीय सत्यशील दादा शेरकर यांनी कारखान्याच्या सर्व समूहाच्या वतीने काल पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न अन्नदानासाठी ट्रस्टकडे ते जमा केलेले आहेत. असे या तिघांची घोडदौड चांगली. आणि या तालुक्यात जेवढे आजी माजी पंचायत समिती आणि झेडपीचे सदस्य, गावगावचे सरपंच, उपसरपंच, आजी माजी आणि चेअरमन, व्हाईस चेअरमन, आजी माजी, ती सगळी मंडळी अतिशय प्राणपणाने जगद्गुरू पहिल्यांदा आपल्या भागात येऊ राहिले तीनशे पंच्याहत्तराव्याला. आणि हा गुरु शिष्य प्रतिसंगम सोहळा आणि त्यात सांगता समारंभाचा मान आम्हाला भेटला आहे. आणि म्हणून सर्व पदाधिकारी खूप खूप प्राणपणाला लावून या तुकोबारायांच्या सेवेला उपलब्ध राहिलेत. याबद्दल मी या आठही तालुक्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, वारकऱ्यांचं, सहकार्य करणाऱ्यांचं विशेष अभिनंदन करतो.
आठ तालुक्यामधून लाखो इथं भाविक येणार, या सगळ्यांच्या वाहतुकीचं नियोजन आमदार शरद सोनवणे करणार?
सगळ्यांचं होईल असं अशक्य आहे, पण तालुक्यापुरतं ते करतील अशी आमची अपेक्षा आहे. तालुक्यातली जेवढी गावं आहेत ना, मग वरचा पट्टा असेल, कोकण पट्टा आणि अलीकडला पट्टा, जुन्नरच्या वर आणि जुन्नरच्या खालची जेवढी सीमा आहे, तर ते म्हटलेत करतो. मग आज ते बोलले, आमच्याशी स्पष्ट बोलले की मी ते नियोजन पहा, उद्या माझ्या हातात फायली राहतील आणि मी ते संप संपन्न करतो. सर्व गावांना विनंती की ज्यांना यायचं आहे ते तर स्वतःच्या तर वाहनाने येतातच, पण ज्यांची येण्याची सोय नसेल त्यांनी शरददादा सोनवणे यांच्याशी संपर्क करावा असं त्यांनीच आम्हाला सांगायला लावलं.
महाराज, आता लोक खूप येणार आहेत, कार्यक्रम खूप मोठा आहे, एवढ्या लोकांच्या भोजनाची व्यवस्था किंवा बसण्याची व्यवस्था कसं नियोजन आहे? आता थोडंसं वादळी आहे, पावसाचं स्वरूप आहे, काही नियोजनामध्ये काही बदल केलाय का?
वादळी वारा आहे हे हे पाहूनच आदरणीय अतुल शेठ बेनके यांनी वॉटरप्रूफ मंडप दिलेला आहे. मुख्य जो डोम आहे तो नव्वद फुटी तो संपूर्ण प्लास्टिकने झाकलेला आहे आणि इकडून साठ फूट आणि इकडून साठ फूट जे आहे ते सर्व पत्रा आहे. असा चारशे बाय तीनशे असा साधारण मंडप येतो. खूप सुंदर म्हणजे वॉटरप्रूफ सर्व व्यवस्था आहे. मुक्कामासाठी त्यांनी गावातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांशी बोलून इथले बरेच फ्लॅट उपलब्ध केलेले आहेत. बऱ्याच शाळा उघड्या केलेल्या आहेत. ज्यांचे काही मोकळे बंगले आहेत की जे मुंबईला राहायला गेलेत त्यांनाही त्यांनी आवाहन केलेलं आहे की आपण हे करा. तर अतुल शेटनी इथल्या स्थानिक मंडळीशी बोलून इथले सगळे पदाधिकारी एकत्र झालेले आहेत. पहिल्यांदा ओतूर गाव एकत्र आलेले निष्पक्ष पद्धतीने, कोणीही पक्ष पाहून कोणीही लढत नाही. कोणतीही इथं प तालुक्यातला मोठा प्रतिनिधी आला तर सगळ्या पक्षाचे इथले गावातली मंडळी तिथं उभे राहतात. कोणता आजी माजी आमदार येवो सगळे प्रतिनिधी ते उभे राहतात. हे महाराष्ट्रात मला पहिल्यांदा या सात उत्सवात फक्त फक्त आणि फक्त ओतूरलाच पाहायला भेटलं.
आता लोक मोठ्या संख्येने येणार आहेत. सगळ्यांचं नियोजन तुम्ही व्यवस्थित केलेलं असं तुम्ही सांगताय. तुकाराम महाराजांचे गुरूंचं हे स्थान इथं आहे.
स्थान आहे.
त्या ठिकाणाची नेमकी व्यवस्था कशी आहे, काही बदल करायला हवा का?
सध्या इथली व्यवस्था तर सर्व शाळा आहे ते सर्व उपलब्ध केलेले आहे. वारकरी जी मंडळी असते ना, मुक्कामी येणारा दोन वर्ग आहे, एक मुक्कामी वर्ग आणि एक प्रवासी वर्ग. प्रवासी वर्ग आज येतो निघून जातो, पण मुक्कामी जी एक सात आठ हजार किंवा दहा हजारापर्यंत माणसं मुक्कामी असतात तर त्यांच्यासाठी सगळे शाळा उपलब्ध करून घेतल्यात. कपदर कपर्दिकेश्वर देवधर्मसंस्था यांनी त्यांचं भक्तनिवास आदी ते सगळं उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि वॉटरप्रूफ मंडपमध्येच मुक्कामाची तशी चांगली सोय आहे. फक्त पोलीस प्रशासनाने लक्ष देऊन मात्र ते लक्ष दिलं पाहिजे. आणि ह्या परिसरात थोडं बिबट्याचा वावर असल्यामुळं तिथंही थोडंसं लक्ष देऊन करावं लागेल.
दररोजची दिनचर्या, प्रोग्राम कसे असणार आहेत?
दररोजची दिनचर्याची अशी आहे, सतरा तारखेला जगद्गुरू तुकोबारायांच्या पादुका भंडारा डोंगर देवस्थानवरून भंडारा डोंगराचे प्रमुख अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब काशीद यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे एक प्रतिनिधी आणि जगद्गुरू तुकाराम महाराज संस्थानचे एक प्रतिनिधी दोघंजण हेलिकॉप्टरने त्या पादुका आपल्या इथं सतरा तारखेला घेऊन येणार आहे. दुपारी तीन ते पाच या दरम्यान त्याचा मिरवणूक सोहळा आहे. मग बरोबर तीनशे पंच्याहत्तर वारकरी पताका घेऊन, तीनशे पंच्याहत्तर महिला तुळशी घेऊन, तीनशे पंच्याहत्तर महिला कलश घेऊन, तीनशे पंच्याहत्तर मृदंग सेवक, तीनशे पंच्याहत्तर विनेकरी, तीनशे पंच्याहत्तर टाळकरी, तीनशे पंच्याहत्तर चोपदार आणि तीनशे पंच्याहत्तर तुकाराम नावाच्या व्यक्ती. आम्ही जिजाबाई बी शोधू राहिलो, तीनशे पंच्याहत्तर भेटतात की काय. आता ती जबाबदारी अतुल शेटवर असल्यामुळे ते शोधू राहिलेत. आणि मग अशी तुकोबाराय इथं आले का सतरा तारखेला तुकोबारायांची भव्य दिव्य मिरवणूक होईल, गुरु शिष्य भेट होईल. भेट झाल्यानंतर महा सोहळ्याचं रिंगण होईल आणि रिंगण झाल्यानंतर मग तुकाराम महाराज जप मंडपामध्ये आसनस्थ होतील. पहिल्या दिवशीचं प्रवचन आदरणीय या तालुक्याचे गुरु तुळशीराम महाराज सरकटे यांचं होईल. आणि मग सात अठरा तारखेपासून पहाटे चार ते साडेसहा पा चार ते सहा काकडा भजन, साडेसहापर्यंत सगळे वाचक उपलब्ध होतील, मुक्कामी आणि बाहेरून येणारे. साडेसहा ते अकरा संगीत गाथा पारायणे, अकरा ते साडेबारा तालुक्यांना कीर्तन दिली, तर सगळी एका तालुक्याला एक कीर्तन, आणि त्यात सगळे युवा कीर्तनकार सकाळच्या सत्रात आणि ज्येष्ठ कीर्तनकार सायंकाळच्या सत्रात. आणि मग अकरा ते साडेबारा या दरम्यान कीर्तन सोहळा संपन्न होईल. साडेबारा ते चार या दरम्यान पन्नास गावांच्या आमटी भाकरीची पंगत आहे. मग सकाळची पन्नास गावं वेगळी, संध्याकाळची पन्नास गावं वेगळी असे त्या जवळजवळ दीड ते दोन लाख भाकरी सकाळच्या येते आणि बाकीचा प्रसाद तिथं बनवला जाईल. चार वाजेपर्यंत भोजन, वारकरी नित्यनियमाचे भजन आणि हरिपाठ. चार ते सहा जगद्गुरू तुकोबारायाचं चरित्रकथा आपल्याला ऐकायला भेटेल. आणि साडेसहा ते साडेआठ मात्र मग महाराष्ट्रातले नामवंत कीर्तनकार यांचे कीर्तन सेवा होईल. साडेआठला परत पन्नास गावांची आमटी भाकरीची पंगत राहील. हा झाला एका मंडपातला कार्यक्रम. आणि जो जगद्गुरू तुकोबारायांच्या पादुका आहेत तिथं मात्र साडेसहाशे गावांचा चोवीस तास पहारा, तर पाच गावांनी दोन तास, पाच गावांनी दोन तास असे आम्ही साडेसहाशे गावं बरोबर आठ दिवसासाठी बसवलेले तो जप मंडप. आणि कृषी प्रदर्शनामध्ये चोवीस तास कृषी प्रदर्शन चालू राहील. आणि बाकीचे जे ग्रंथ प्रदर्शन आहे तिथं ग्रंथ प्रदर्शन चालू राहील. आरोग्य शिबिर आहे तिथं आरोग्य शिबिर चालू राहील. असा हा चोवीस तास सार सातत्य असलेला हा अलौकिक उप सप्ताह सध्या ओतूरला होत आहे. सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष मात्र या ओतूरच्या सप्ताहाला लागलेलं आहे.
आता आसन व्यवस्था, मंडप व्यवस्था तालुक्याचे माजी आमदार अतुल बेनके यांनी केलेली आहे. जुन्नर तालुक्यातील भाविकांना आणण्याची व्यवस्था शरददादा सोनवणे यांनी केलेली आहे. माफ करा, खर्च खूप मोठा आहे, अनेकांच्या देणगी आलेले आहेत. खर्चाची पारदर्शकता दिसावी याबाबतचं नियोजन कसं असणार आहे?
हो
साधारण खर्च किती होणार आहे?
हो आत्तापर्यंत हे सात उत्सव आहेत. हे जगद्गुरू तुकाराम महाराज व यांचे वंशज मोरे मंडळी आणि भंडारा डोंगर यांचं हे नियोजन असतं. त्यामुळं त्यांनी नियोजनच असं केलेलं आहे की या सातही उत्सवाला सात ट्रस्ट स्थापन केलेले आहेत. हे माहिती असू द्या. इथं जे ट्रस्ट आहे ना त्याचं नाव आहे श्री तुकोबा चैतन्य सेवा संस्था.
कोण अध्यक्ष?
याचे अध्यक्ष तुकाराम उर्फ बाळूनाना गायकर पाचघरचे आहेत ते, आणि या गावचे उपाध्यक्ष आदरणीय गंगाराम बाबा डुमरे, आणि मग बाकीचे सचिव आणि सदस्य हे ट्रस्ट आहे. पावती पुस्तकावर ट्रस्टचा नंबर आहे. आणि सातही उत्सवाचं तुम्हाला एक वैशिष्ट्य सांगतो. सातही उत्सवाच्या काल्याच्या कीर्तनाच्या दिवशी हिशोब वाचून दाखवला जातो आणि उरलेली रक्कम देहू जगद्गुरू तुकाराम महाराजाचे वंशज माणिक महाराज मोरे आणि बाळासाहेब काशीद यांच्या हस्ते यांच्या हातात सुपूर्त केली जाते. आणि मग ते त्याचा काय निर्णय घेतील ते दोघांच्या हातावर असतं ते, कारण ह्या उत्सवाचे मूळ जनकच ते आहेत जगद्गुरू तुकाराम महाराजांचे वंशज आणि भंडारा डोंगर समिती, हे दोघं जण आणि मग तालुक्याचं ते ट्रस्ट, जिल्ह्याचं ते ट्रस्ट, आता असा सात ट्रस्ट आहेत. तर हे सगळं देहू संस्थान सांगेल ते तसंच पार पडतं.
नाशिकचा जो उत्सव झाला त्या उत्सवाचे साधारण एक पन्नास एक लाख रुपये शिल्लक राहिले आणि सासवडचा जो उत्सव झाला त्याचे एक पन्नास एक लाख रुपये शिल्लक झाले. मग देहू संस्थांनी आणि भंडारा डोंगर समितीने स्वतः जागा सांगून तुकाराम महाराजाचं मंदिर नाशिक जिल्ह्यात कुठंतरी बांधावं <coughs> असा निर्णय घेतला. पण आता तुकाराम महाराजाचं मंदिर कुठं बांधावं, एका गावात बांधलं तर दुसऱ्या गावात प्रतिसाद दिला असं काही सांगता येत नाही. म्हणून सगळा नाशिक जिल्हा एकत्र येतो, ते आहे त्र्यंबकेश्वर क्षेत्र. मग त्या दोघांनी एक दहा गुंठे जागा तिथं त्या ट्रस्टच्या नावे घेतलेली, जी संस्था जे नाशिकचं ट्रस्ट स्थापन झालं त्यांच्या नावे पाच गुंठे आणि सासवडच्या ट्रस्टच्या नावे पाच गुंठे, आणि त्यांनी तिथं तुकाराम महाराजाचं मंदिर बांधलेलं आहे. त्या ट्रस्टमध्ये एकही पुढारी नसतो आणि एकही सहसा कीर्तनकार नसतो. मी तर सातही ट्रस्टीमध्ये ज्ञानेश्वर विठ्ठल कदम हे तुम्हाला नाव दिसणार नाही. माझा तिथं फक्त टाळ वाजवणे, दोन घास खाणे, कार्यक्रम झाला का गोंगडी झटकून निघणे. दोन कोटी रुपये उरले होते भंडारा डोंगराच्या उत्सवाला, तर ते तिथंच भंडारा डोंगराच्या कामाला लावून दिले. आणि अकोळनेर आणि सिद्धटेक आणि ओतूर या तीनही गावांचं असं म्हणणं आहे की हे तुकाराम महाराजाचा पैसा गावाला नको आहे, आणि म्हणून तीनही गावांनी ही सगळी रक्कम देहूकरांच्या आणि भंडारा डोंगर समितीच्या हाती दिलेलं आहे. पुढील प्रकार देव जाणे. पण ह्या उत्सवांचं वैशिष्ट्य आहे की काल्याच्या दिवशी हिशोब असं असतं, असं अशी पारदर्शकता आहे. म्हणून तर लोक लाखोनी कोटीने मदत करतात. असं
तुकाराम महाराजांच्या गुरूंची इथं समाधी आहे, त्या डेव्हलपमेंटसाठी काही नियोजन आहे का?
जगद्गुरू तुकाराम महाराजाचे श्रीगुरू इथं आहेत ना, बाबाजी चैतन्य, ते संस्थान खाजगी आहे, तर ते त्याच्यासाठी त्याच्या डेव्हलपमेंटसाठी पूर्वांपार त्याला काही जमीन बी दिलेली शासनाने, ती जमीन बागायत सुद्धा. आता ह्यातले मला काय फार माहीत नाही, ते गा निर्णय गावाचा आहे, पण ओतूर गावाचाही हाच निर्णय की उरलेली काय रक्कम असेल ती तुकाराम महाराज त्यांच्या हातात स्वाधीन करत त्यांच्या पादुका येतात. भंडारा डोंगर आणि देहू संस्थांची मोरे कंपनी जी निर्णय घेईल ती त्यांच्या हातात असतं, ते निर्णय घेतात. त्याच्यात ह्या निधीतून त्याचं डेव्हलप नाही, ती एवढ्या डेव्हलपला एक उरलेले वीस तीस लाख रुपये जास्तीत जास्त काही उरत असतात, त्याच्यातून त्याचं डेव्हलप काही होतही नाही. असं त्याच्यासाठी शासनाने निधी उभा करावा आणि सामाजिक ट्रस्टातून ते पार पाडावं. असं
शेवटचा प्रश्न, आता तुम्ही वारकरी पताका उंचावर नेण्याचं काम तुम्ही सगळी मंडळी करतायत, कार्यक्रम खूप मोठा आहे, सगळ्या समाजाला सगळ्या भाविकांना इथं येण्यासंदर्भामध्ये काय आव्हान असेल?
सर्व महाराष्ट्राला आव्हान आहे की आपण सातही उत्सवाला खूप महाराष्ट्रातून प्रतिसाद भेटला. भंडाऱ्या डोंगराला तर फार आंध्रातून माणसं आली होती, कर्नाटकातून आली होती, तेलंगणातून आली होती, काही तमिळची मंडळी होती आणि गुजरातची मंडळी होती, आणि महाराष्ट्राचे सहा सहा राज्याची मंडळी होती. तर संपूर्ण भारताला जिथं जिथं तुका म्हणे आहे ना त्यांना सर्वाला विनंती आहे की पैलवान तुम्ही पाहिलेत पण पैलवानचे वस्ताद पाहायला या. जगद्गुरू तुकोबारायांचे श्रीगुरू बाबाजी चैतन्य महाराज आहेत.
त्यांचं नाव आहे बाबाजी आपले सांगितलेला नाम मंत्र दिला रामकृष्णारी. आपण हा अभंग रोज म्हणतो, पण ते बाबाजी चैतन्य कुठे ते महाराष्ट्रात खरंच माहीत नाही माऊली. खरंच त्यालाच उजाळा द्यायचा आहे. म्हणून आम्ही हा कार्यक्रम इथं देवसंस्थांनी आणि भंडारा डोंगर समितीने घेतलेला. सगळ्या महाराष्ट्राला आव्हान आहे की आपण जर रामकृष्ण हरी मंत्र म्हणत असाल, तुका म्हणे म्हणत असाल, तर या ऋणातून उतराय व्हायचं असेल तर आपण त्यांच्या गुरुच्या सर्व कार्यक्रमाला जरूर जरूर यावं असे सर्व महाराष्ट्राला विनंती. सर्व मुक्कामाची सोय आहे, विनामूल्य आहे, गाथेसुद्धा पारायणाला उपलब्ध आहेत. फक्त अंगावरली कपडे, नित्याची औषधे आणि फक्त काही डागडागिने आणू नये. फारच आजारी कोणी असेल तर त्यांनी येऊ नये, फार वयोवृद्धांनी येऊ नये. जरी पावसाचे दिवस असतील तरी पांडुरंगाला प्रार्थना की पांडुरंग थोडा पाऊस शिथिल करील आणि जरी असेल तरी भगवंत त्याच्यातून आपल्याला मात्र व्यवस्थित पार पाडेल. सर्व महाराष्ट्राला विनंती की आपण ओतूर पाहायला या. आणि जगद्गुरू तुकाराम महाराजच म्हणतात मला त्यांची सेवा घडली नाही, परी नाही घडली सेवा काही, म्हणजे तुकाराम महाराजालाच खंत वाटते, तर आपल्यालाही ही खंत वाटावी ना आपण ती कुठंतरी खंत भरून काढावी. आणि म्हणून बाबाजी चैतन्य महाराजांनी तुकाराम महाराज सेवेला सर्वांनी जरूर जरूर यावं. ज्ञानेश्वर विठ्ठल कदम, आळंदी देवाची आदरणीय आमचे सुरेश वाणीसाहेब सदैव चांगल्या निर्णयाला सकारात्मक प्रतिसाद देत आलेले आहेत. त्यांचंही त्यांची इच्छा होती की आपल्या ह्या चॅनलच्या मार्फत सर्वांना ही माहिती जावी, त्यांनाही खूप खूप धन्यवाद. नकारात्मक बाबी दाखवणारे अनेक मंडळी असतात, पण सकारा सकारात्मक बाबी दाखवणारे सुरान सुरानाम ईशः इति सुरेशः, आणि त्यांची वाणीही तशीच असल्यामुळे ते सुरेश वाणी आहेत. तर त्यांच्याकडून देवाने अजून चांगली कामं करून घ्यावी अशी विनंती. रोजचं अपडेट त्यांनी इथं सप्ताहात उपलब्ध राहून द्यावं, समाजाला द्यावं अशी त्यांना विनंती. रामकृष्ण.
महाराज, आता तुम्ही माझी एवढी स्तुती केली म्हणून एक शेवटचा प्रश्न, तुम्ही एवढं व्यस्त असताना, दिवसभर खूप कार्यक्रम असताना तुमच्या चेहऱ्यावर एवढी प्रसन्नता कशी, एवढं कसं शक्य होतं?
काही नाही, सेवा भाव ठेवायचा. खरं सांगू, मला जे तुकाराम महाराजांनी दिले ना ते क्वचित लोकांना देतात. आम्हाला एक तुकाराम महाराजांनी अभंग सोडवण्याची खरोखर अशी हातोटी दिलेली आहे की जर एखाद्या अभंगाला महाराजांनी जर काही सद्बुद्धी दिली तर इतकं सुंदर मांडता येतं, ते सगळी त्यांची कला आहे. मग त्यांनी जर आम्हाला महाराष्ट्रात त्यांच्या ज्ञानाने पुढं आणलं तर मी एक दोन वर्ष जर त्यांच्यासाठी खटाटोप करून गावोगावी फिरलो, खूप फिरलो. आणि मी स सातही उत्सवात सर्वात जास्त ओतूरला फिरलो आहे, कारण इतर तालुक्यांची जबाबदारी मी त्या त्या भागातल्या लोकांना देत असतो, पण ह्या सगळ्या तालुक्याला मी स्वतः फिरलो आहे. गेली वीस पंचवीस दिवस आम्ही सगळ्या गावांना फिरून पत्रिका देतो, त्यांची जबाबदाऱ्या सांगतो, पाऱ्याच्या पत्रिका देतो, भाकरीच्या देतो. तर ती खूप आनंद वाटतो. रात्री बाराला झोपलं आणि सकाळी सहाला उठलं का आपोआप गाडी चार्जिंग होते. आणि तुकोबाराय खरं हे तुकाराम महाराजाची आणि पांडुरंग हा उत्सव हवा ही पांडुरंगाची इच्छा आहे, हा उत्सव हवा ही माऊलीची इच्छा आहे. आणि म्हणून माऊली आणि पांडुरंग सर्व करतात, तुकाराम महाराजही करून घेतात. रामकृष्ण हरी.
माऊली आणि पांडुरंगाची इच्छा आहे म्हणून हे सगळं होतंय. जुन्नर तालुक्यामध्ये हा भव्य दिव्य कार्यक्रम होतोय. जुन्नरचे माजी आमदार अतुल बेनके यांनी दिलेला शब्द पाळलेला आहे. सगळी मंडळी यामध्ये सहभागी झालेली आहेत. जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर किंवा जे जे तालुके याच्यामध्ये समाविष्ट आहेत त्यातील सर्व मंडळींना आपली विनंती आहे, कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा. हा कार्यक्रम माझा आहे, आपला आहे असं म्हणून सहभागी व्हा. महाराजांनी ज्या पद्धतीनं तुम्हाला आवाहन केलेलं आहे सगळ्यांनी सहभागी व्हा असंच आमचं तुम्हाला आव्हान आहे. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, ओतूर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.